नमस्कार सर,
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
प्रकाश दिगंबर कोकाटे, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा, राहणार खैरा.
आपण आज आपल्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. ह्याच्यासाठी आपण कोणते कोणते खतं वापरलेले आहेत?
कृषी अमृतचे, वैदिकचे कृषी अमृत, शक्ती, सम्राट, मिरक्रॉन आणि हेमिकोल्ड हे खालून टाकलं.
हां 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 ओके.
आणि ते हांगा ते न्यूट्री आर एन पी एचे चार पाकिटेवाले ते तीन तीन किलोचे ते त्या हांगा सहाशे सहाशे ग्रॅमचं ती पहिला डोस.
हां हां आर एन पी जे होतं, रूट चार्जर, न्यूट्री चार्जर. हां हां हां
दुसरा डोस पंधरा थैलेचा कृषी अमृतचे पंधरा आणि ह्या तीन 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 टाकल्या.
हां हां शक्ती सम्राट मिरॅकल तीन तीन.
हां तीन आणि दोन ते मायक्रो राजा ते हां ते दोन पाकिटं आणि एक मायक्रो चार्जर हां आणि ते आपलं बुरशीचं फुंगी फंगीचे दोन पाकिटं अर्धा हा बेसल डोसमध्ये टाकला आणि फवारा एक काढला त्याच्यावर फंगीचा घेतला आणि आपलं साईल चार्जर सोड सोडणं चालू आहे.
हां, मायको राजा. हां हां मायको चार्जर. हां हां ते पण बेसल डोसमध्येच टाकले. ओके,
ते आता तीन महिन्यामध्ये वीस लिटर पूर्ण झालं सोडणं आणि एकदा एल एस क्यू केलं तर शिलाजीत बाकी आहे माझ्याच्यानं.
गेलं. हां,
हा,
टोमॅटो म्हणजे हिथं पण आहेत आणि बाकीच्या काही लोकांकडे बी आहेत.
बरोबर आहे.
त्यांच्या आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय सर?
अं, मालामध्ये खूप फरक आहे.
ओके, मालामध्ये चकाकी जे म्हणतो आपण.
हम्म. चकाकी, हो, मला चकाकी आणि त्याचं वजन याच्यामध्ये भरपूर फरक आहे.
हां ओके. तसं जर तुमच्या भागात तुम्हाला टोमॅटो लावूच नका म्हणले होते,
हम्म.
ते बी आणि आम्ही बी पहिला टाईम आहे. आम्ही ना बी कोणाच्या वावरात टमाटे पाहिले तर माहीत नाही आणि आम्ही ना बा बांधा कसं ही माहीत नाही, पण या खतावर विश्वास आणि या व्हिडिओवर विश्वास.
तुमचा पण. हां,
आणि
वैदिक आपलं
हा वेद
यावर्षी म्हणजे
सेंद्रियच्या फुलं वैदिक.
वैदिक हा वैदिकचा आहे
हम्म.
हां,
आणि ते व्हिडिओ पाहिल्याच्या आम्हाला पटलं की हे पहिली, मग कोणावर विश्वास नाही.
पण साहेब पै हे पहिलंच वर्ष आहे लागवणचं.
अच्छा.
हां, टमाटे लागवडचं पहिलंच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षात सक्सेस झालं, याच्यामुळे मला म्हणजे मनात अं, खूप अं, आनंद आहे.
हां हां, म्हणजे पहिल्याच वर्षी लावून पहिल्याच वर्षी रिझल्ट मिळाला.
हा रिझल्ट भेटला त्याबद्दल आनंद वाटतो.
तुम्हाला लावले पण म्हटले होते लोक पहिला पाऊस झाला की जाईल.
हा,
लावूच नका म्हणत होते, शक्यतोवर तर म्हणत लावूच नका.
लावूच नका, लावल्यावर म्हणतात लावसान तर दोन चार झाडं लावा घरी खायापुरते, बस त्याच्यावर लावू नका.
हां,
आणि आम्हालाच म्हणजे स्वतःही आशा नव्हती की बा असा आपला प्लॉट सक्सेस होईल म्हणून.
एवढं डेव्हलप. हा,
विश्वास होता
एवढा.
हा,
हां हां,
झा खतावर, पण मग लोक एवढं सांगणार आहे की <laughs> की किती विश्वास होतो सोडत, पण मग आपला पक्का एकच ठेवला की कोणाचं नाही ऐकायचं, फक्त साहेबाला फोन लावायचा, आपलं काम करायचं.
मग केमिकलचे पाऊस पडले की खराब होतात प्लॉट आणि आपलं प्लॉट.
हा.
पाय पावसाची वाट पाहायला आला की पाऊस कधी पडतो.
<laughs>
रासायनिक घेतला तर
पाऊस कधी पडतो
हां
त्याचा खर्चही परवडत नाही ना आपल्यासारख्या गरीब शेतकऱ्याला,
त्याच्यामुळे जास्त उलट जास्त
हां बरोबर. हां
खर्च जास्त आहे ना.
पावसामुळे पा- पीक चांगलं होऊ शकते.
हां नक्कीच.
हो,
म्हणजे केमिकलला फवारण्याचा वगैरे खर्च जास्त येतो आणि पिकाची गॅरंटी नाही.
जास्त आहे, पिकाची गॅरंटी नाही.
नाही.
त्याचा अभ्यास नाही, लोक सांगतात तेवढं करावं लागते, याचा अभ्यास करायचंच काम नाही.
हां.
हे साहेबांनी एकदा सांगितलं की असं करावं लागते आणि तुमच्या मनानं शिल्लक जर केलं तर त्याच्यापेक्षा हा काहीच नाही.
हां.
आम्ही पहिला टाईम असल्याच्यानं काहीच नाही, आम्ही आहे चांगलं, आमच्या हिशोबानं लय मोठं झालं, पण तरी आम्ही खताच्या हिशोबानं कमी पडेल आहे.
हां. ओके.
तुमच्या रिझल्टच्या हिशोबानं आमच्या हिशोबानं आम्ही लय आहे, पण तुमच्या मनासारखं नशीन असं
हां.
ते तसं तुम्ही ना सांगलं तरी तेवढंही आम्ही ना म्हणजे जास्त खताचा वापर नाही केला ना, त्याच्यात थोडी छाटणी केलीच ना, कमीच वापरला.
वाटते.
आणि तसं जर बघितलं तर आता ह्या प्लॉटमध्ये बाकीचे कंपनीवाले सुद्धा लोक आले असतील, तुम्हाला म्हणले असतील हे वापरा ते वापरा.
हम्म.
ते म्हणता एकाच दिवशी पिकवा हे चाळा या साहेब, याची वाढ नादीच लागू नका.
हा,
हां हां. तुम्ही काय म्हटले मग?
आम्ही ना सांगलं साहेबाशिवाय कोणीच नाही. आम्हाला एकशे तीसचे भाव लागले लावले त्या दिवशी तोच विचार केला, फक्त आपल्या वावरात टमाटर जगलं पाहिजे,
हां.
बस बस.
ओके.
टमाट्याला टमाटर लागलं पाहिजे,
हां.
भाव किती असतो?
भाव काहीच नाही, फक्त सेंद्रिय.
आज आज कसं आहे मार्केट, काय चालू आहे रेट?
आठशे ते हजार रुपये चालू आहे मलकापूर खामगाव मस्त चालू आहे.
हां, आठशे ते
आठशे ते हजार रुपये. हजार रुपये.
आठशे ते हजार.
हजार रुपये चालू आहे. जर तसं बघितलं तर हे किती काड्या आहेत म्हटले?
हे अडीच हजार आहे.
अडीच हजार. अडीच हजारामधले पाचशे आपण सोडून दिले, दोन हजार भरले आणि एका झाडाला पाच किलो जरी माल भरला तर एक हजार कॅरेट माल निघेल.
हो दोन हजार.
कारण जे मालाची साईज असेल, लाग लागलेला असेल.
हम्म.
वजन वजन म्हणजे आम्हाला माहीत नाही एवढं
हां
आणि माल अजून कवर उरला, फुलं
हां
या खतात ते फुगवणीचं अलग आणि तुकायचं अलग काहीच नाही.
अजून फुलं आहे त्याला.
याच्यात एकदा टाका मनानं होते, म्हणजे तुमचं डोकं पिकवायचं काम नाही याच्यात.
ओके. हां
आणि फवाऱ्याचं बी आपल्याला पहिला टाईम आहे तर माहीत नाही काय शिपा कसं शिपा ते काहीच नाही.
हां
हम्म.
जरसं लेट झालं कमी झालं तरी हे सांभाळते, कोणतं हे औषध सांभाळते आपल्याला.
हां हां. आणि केमिकलमध्ये जर औषध जास्त वगैरे झालं तर?
ते
हा, त्याचं नुकसान होते
त्याचा साईड इफेक्ट होतो,
परमानंद सोळा
आणि हे वैदिक असल्यामुळे काहीच नुकसान नाही.
त्यामुळे हो.
नुकसान नाही.
आणि विशेष ना ते ते शिपल्यावर बी म्हणता नाही, ते फुगवणीचं अलग, बुरशीचं अलग, तो दुसरा काही सांगते, माव्याचं अलग, ते काहीच नाही, डोक्यावरून जाते.
अलग अलग औषधी. त्याच्या पानापरच औषधी आहे, जसं पान तसं औषध ते बी.
हां हां.
एका लाईनचं आहे, एका लाईन करा चालते, फवारे कमी आली
पण पण हां पण आपलं सगळ्यात महत्त्वाचं पोषणावरतीच काम असल्यामुळं तुम्हाला परत वेगवेगळे औषध मारावे लागत नाही ते.
फवारे कमी
नाही,
तेच नाही.
नाही, त्याला फोन सर्व.
आमचाही विश्वास नाही बसत स्वतःचा की आपल्या शेतात हे एवढं पिकलं म्हणून.
अच्छा.
आम्हाला फक्त हे झाड जगून होतं आपल्यावर, आमच्या अंगी कोणी म्हणते हे जगत नाही.
हां. आता तुम्ही आता बेसल डोसला जवळ तीस हजार रुपयाच्या आसपास खर्च केला पहिल्या डोसला एकदा,
हा अरे अरे
हा
हम्म.
आणि तुम्ही फक्त म्हणताय की झाड जगल्याला बघायचं होतं, का बरं एवढं असं?
हो
झाडाले टमाटे किती लागतात, झाड जगते की नाही, लोकांनी फक्त एवढं सांगलं
नाही, लोकांचं कसं
हां
जगत नाही
म्हणणं होतं की तुम्ही जसं बा हे वापरू नका,
हां
त्याच्यावर व्हायरस येते, हे होते, तसं होते,
पण आमचं तेच म्हणणं होतं
हां
करप्या येते, म्हणजे सर्व
की जसं आपण हे वापरून राहिलो तर आपल्याला
हां हां
भीती
हे जगवायला पाहिजे.
हां.
लोकांनी भीती निर्माण करून दिली होती.
अच्छा.
हां, टमाटे होत नाही
की टमाटे होत नाही आणि कोण्याच खतानं होत नाही. पण या
हां.
आणि मिरची होत नाही.
खताकडे लक्ष दिल्याच्यानं आम्ही पैरो पराठी मका सोयाबीन, पण हे खत पाहिलं तर असं वाटलं नाही आता पराठी सोयाबीन नाही, आता टमाटे चांगलं पीक.
चालेल. ओके, चालेल. तर धन्यवाद सर.
हा.